मशीन चालू आहे. एक शेवटची गोधडी राहिली. मगाशी माझ्याकडनं हे बटन ऑनच राहिलं असं आणि याच्यामध्ये मी पाणी टाकून गोधडी लावली आणि काम करत बसले. पूर्ण घरामध्ये पाणी, पूर्ण घरामध्ये, पूर्ण घरामध्ये पाणी, सगळं सगळं फ्रीजच्या खाली. मी आता हे पुस. कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Mira Tai Vlogsमध्ये. अगदी मनापासून स्वागत आहे. आज काय गोंधळ झाला, कपडे धुवायला बसले, कपडे धुवायला घेतले, शेवटचा राऊंड राहिला एका गोधडीला. आज शनिवार आहे, विशेष साफसफाई, सर्व फॅन, जाळे जळमट सगळं मला आजचा दिवस मी सगळं स्वच्छ करते. आजचा दिवसच मी दिलेला आहे साफसफाईला, म्हणजे विशेष साफसफाई असते. तर आज राहिली एक शेवटचा राऊंड राहिला मशीनला आणि एक ऑन बटन एक ऑनच राहिलं आणि पाणी टाकलं, जिकडून आपण पाणी काढतो ना ते बटन ऑनच राहिलं. हे पहा, हे तर अजून गोधडी शेवटचा राऊंड चालू आहे. तर हे आपण पाणी काढतो ना, तर हे बटन चालूच राहिलं ड्राईंगचं. आणि नंतर मी तसंच पाणी टाकलं मशीनमध्ये, चालू केली, गोधडी टाकली आणि गेले बाहेर. सगळ्या घरामध्ये पाणी. हे पहा, हे सगळ्या घरामध्ये पाणी. आत्ता मी म्हटलं असं काय झालं, बापरे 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 बापरे. चहा घ्यायला सुद्धा मला 9:45 वाजले आज, आवरता आवरता सगळं. पहा आपलं मण्याची ट्यावट्याव कशी चालू आहे. या मित्रांनो चहा घ्यायला. मण्या खाऊन पिऊन तो मस्त आहे. आपण जरा बाहेर ना आलो ना की मण्याला लगेच लगेच मण्या येतं लुडबुड करत, लगेच त्याला काहीतरी खायला द्यावं लागतं. मुरमुरे जास्त त्याला प्रिय आहेत. आता मागे शांत झाला, मुरमुरे खाल्लं 2 वेळेस त्याने, दूध प्याला तो, त्याला मुरमुरे लागतात. आम्हाला शिकार करायची असेल की आम्ही असे डोळे उघडे ठेवून झोपतो. 2 मिनटं लावतो तेवढ्यापुरते. हे बघा परत उघडे, परत लावायचे, परत उघडे ठेवायचे. आम्ही आता शिकार बघतोय. आमची शिकार सगळी वरतीच असते. आता हे खाऊन पिऊन हे पोट भरलेलं आहे, खाऊन पिऊन स्वस्थ झालेला आहे हा. हा माझा बब्बर शेर, बब्बर शेर बघा खाऊन पिऊन. काय करावे ब्रुनोसाठी, कारण का आता चिकन संपलेलं आहे, आज त्यांनी आणलं नाही. बघा उपवाशी, एकदम उपवाशी. दूध आणि भाकरी दिली, त्याच्यामध्ये साखर टाकून नाही खाल्ली. चिप्स वगैरे दिले, काही खाल्लं नाहीये. शाबूच्या चकल्या पण खाल्ल्या नाही. बघा कसा ताणतोय हातपाय. काय करावं, काय करावं ह्या बाळाला, कोण समजावून सांगणार आहे ह्या बाळाला? हा बाळच ऐकत नाहीये आपलं.
चिकन संपलं ना आमचा ब्रुनो 2-3 दिवस अजिबात जेवणार नाही. फार भूक लागली ना इकडून तिकडून धावत येईल, मग हाय काय थोडंफार 1-2-3च घास खातो पाणी प्यायपुरतं, ते पण त्या पातेल्यात जे असेल ते. मग आमचा ब्रुनो आता अजिबात खाणार नाही. आणि आणायचं आहे आपल्याला त्याच्यात चिकन बरं का. आता बघू संध्याकाळी जातात का सकाळी उद्या जातात. आज मला इकडे चटका बसला, आता दिसत नाही फोड चोपलं, चांगलं तेलच बसलं ह्याच्यावर, <laughs> तेल आलं ह्याच्यावर माझ्या असं तळताना. काय करावं ब्रुनोसाठी, माझा फार जीव तुटतो. तो नाही जेवला की करमत नाही, पण तो जेवतच नाही. लय रगिले, लय रगिले आमच्या बुरण्या बुरण्या बुरण्या. <laughs> काय नाही झोपलंय वाघ माझं. काय माहिती काय माणूस असं राहीन का हो? माणसाला जी वस्तू आवडत नाही ती नाही, पण काहीतरी काहीतरी खाईलच ना. पण प्राण्यांचं कसं असतं, त्याला आवडीचं असलं तरच खाणार, नाही तर खात नाही. आणि हे प्राणींचं म्हणजे मी आता एकदम प्राण्यांच्या जवळ आहे म्हणून सांगते तुम्हाला, अनुभव सांगते. प्राण्यांची काही तब्येत ठीक नसेल ना, त्यांच्या पोटात दुखायला लागलं किंवा काय, अक्षरशः खातच नाहीत कशाला. गाय असो किंवा कुत्री मांजर असो, काहीच खाणार नाहीयेत, बिलकुल तोंड लावत नाही. मग लगे आपण म्हणतो अरे आपण डॉक्टर वगैरे बोलवलं, त्यांना इंजेक्शन दिलं, काय झालं, त्याच्यानंतर एका अर्ध्या तासाने मग खायला सुरुवात करतात. आपलं असं आहे का <laughs> किती पण दुखून दे, एवढा का होईना बिस्किट माणूस चहा बिस्किट खातं. जेव्हा माणूस खात नाहीये, कधी काहीच खात नाहीये, शेवटच्या स्टेपला, ते पण वयोवृद्धच माणसं आपल्या डोळ्यासमोर आपण बघतो, थोडंसं चहा बिस्किट जातं, 1-2 चमचे नारळ पाणी, ते एकदम शेवटची स्टेप झाली. पण असं आहे का हो, आपलं थोडंसं दुखलं ना आपण काहीच खाल्लं नाही आणि गपचूप बसलो, नाही ना. खूप विशेष आहे असो. <clears throat> बाकी तुम्ही सगळे कसे आहात? मजेत असायलाच पाहिजे. आता मी निवांत झालेली आहे उन्हाळ्या कामापासून, पण एक हुरहुर आहे म्हणाला सांडग्याची. त्याला आता आपल्याला डाळी आहेत, 1 किलो अंडी मी मटकीची डाळ, एवढे आमच्या सांडग्या कोणी खात नाहीये, पण मला करावंसं वाटतात एमर्जन्सी. आणि जोपर्यंत आमरस आहे तोपर्यंत सांडग्याची भाजी चांगली लागते. तर आहे 1 किलो मटकीची डाळ आहे, तर त्याला मी अर्धा किलो मुगाची टाकेल आणि अर्धा किलो चण्याची डाळ टाकेल. तर चण्याच्या डाळीला इकडे हरभऱ्याची डाळ असं म्हणतात, आम्ही तिकडे चण्याची डाळ म्हणतो, इकडे हरभऱ्याची डाळ. तर मी आज संध्याकाळी तांदळाचं दळायला देणार आहे. आणि मेमरी करायची आपले तांदूळ पण तांदूळ आपले सुकून झाले धुवून तांदळाचं दळायला देणार आहे, त्याच्याबरोबर सांडग्याचाही दळून आणते. आता कधी वेळ भेटतो मेमरी करायला तिकडे जायला काय माहिती. एवढ्या 2 गोष्टी झाल्या की आपलं उन्हाळ्या कामाला राम राम.
काय कठीण आहे ते, पण काहीच माणसाला सहन होत नाही हो. महिलांचं असंच असतं आमच्या. म्हणजे कसं आता शेतातली कामं आली की अरे बापरे उन्हाळ्यात बरं, उन्हाळाच बरा. <laughs> उन्हाळा आला की अरे बापरे तो हिवाळा आणि पावसाळाच बरा, हे नको ऊन आपल्याला एवढं. असं म्हणजे काहीच असं नाही, तेवढ्यापुरतं ठीक आहे, पण जास्त सगळ्याच गोष्टी अति झालं की मग असं होतं हे. आता सगळेच अगदी तरसलेत पावसाला, कधी पावसाळा सुरू होईल, तरी पण हा महिना पूर्ण जाणार आहे. <coughs> मला वाटतं पुढचा महिना पण पूर्ण जाण्याची शक्यता आहे किंवा अर्ध्यामध्ये पण येऊ शकतो. काय सांगतो आम्ही लहान, काय सांगता येत नाही. आम्ही लहान होतो ना तेव्हा ठरलेलं असायचं 7 जून पाऊस येणार आहे, लगेच शाळा सुरू व्हायची. काय धम्माल आणि काय मज्जा असायची हो. खरी मज्जा आणि गंमत आहे ना बालपणीच आहे. मोठं झाल्यावर काही नाही. आपण लहान असतो, आपण आईवडिलांकडे हट्ट करतो, आपण पैसे मागतो आईवडिलांना आणि ते मोजकेच काय द्यायचे ते देतात आणि मग <coughs> त्याच्यावर आपण किती आयुष करतो. आणि आता आपल्याकडे किती पैसे आहेत, पण आपल्याला काय खावंसं वाटतं का हो? जे लहानपणी आपण खायचो ते हे करायचं, तसं आता काय होतं का? नाही होत. मी तर ना आमच्या पप्पांना आम्ही अण्णा म्हणायचो. मी त्यांच्या कानात जाऊन सांगायची शाळेत जाताना मला, आणि आमचं ते सवयच असं 1 रुपये द्या ना तेव्हा. आता मुलं 1 रुपया मागत नाही, <laughs> आता म्हणतात 10 रुपये द्या ना, 5 रुपये द्या ना, असं सांगतात. पप्पा पप्पा एवढे द्या असं. तर मी शाळेत जाताना दुकान लागायचं माझ्या पप्पांचं सायकलचं दुकान आहे. दुकान तर शाळेत जाताना दुकान लागायचं. दुकानामध्ये आम्ही जायचो शाळेत जाताना आणि आमच्या वडिलांना आम्ही पैसे मागायचो आणि ते जास्त गिऱ्हाईक वगैरे असायचे ना, माणसं बसलेली असायची, मग आम्ही हळूच कानात जाऊन सांगायचो, असं करून कानात जाऊन सांगायचो. मग काय आमचे वडील म्हणायचे जा गल्ल्यातले घे, ते असे म्हणायचे. पण मग ते गल्ल्यात कुठे बघायला येतात, मग आम्ही जायचो. आणि जे मी ना कधी असं मोजून पैसे घेतले नाही आणि मला आज पण मला कोणी मोजून पैसे दिले नाही घरातल्या, मला फार चीड येते. मग मी जायचे आणि गल्ल्यामध्ये अशी एक मूठ भरून पैसे घ्यायचे. मग ते 2चे डॉलर येऊ, 1चा येऊ, 5चा येऊ, तेव्हा 10चं वगैरे काही नव्हतं असा, पण 4 आणि 8 पण तेव्हा चालायचे. मग ते असे एक मूठ भरून पैसे घ्यायचे आणि त्यांना सांगायचे नाही मी किती घेतले. <laughs> मग शाळेत जायचो, मस्त मज्जा धमाल असायची. ती खट्टाई मिळायची शाळेमध्ये. आता मी केलेली आहे खटाई तशी, त्याच मला आठवणी येतात. मग आम्ही पेरूच्या दिवसामध्ये नुसते पेरूच खायचे. असे प्रत्येक जो फळांचा सीझन यायचा ना, आवळे म्हणजे हे तुरट लागणारे आवळे नाही बरं का, थोडेसे असे मोठे आवळे असायचे. ते आवळे खिशे भरून भरून घ्यायचो. काकडीच्या दिवशी दिवशी नुसत्या काकड्या कापून कापून खायचो. आणि शाळेत नाहीत आणि आमचं ठरलेला असायचा गोळा, बर्फांचा गोळा. तो गोळ्यावर असा बर्फ खिसायचा आणि असं बांधायचा आणि तो खोबरं लावायचं बरं का, आता पण बघतो, पण त्याला आम्ही तेव्हा काहीतरीच म्हणायचो, अरे मलई वगैरे आणि मारली असं. तेव्हा काय आम्हाला समजत नव्हतं तो खोबऱ्याचा चुरा. कधी मला वाटतं तो ब्रेडचा पण चुरा टाकत असेल. आणि शाळा सुटल्यावर घरी येताना गोळा खायची धम्माल असायची नुसती. असं पूर्ण एकदम ओट अशी जीभ सगळी काळी काळी भंगार व्हायची, काळी कुट. मला तो काला खट्टा फार आवडायचा गोळा. तर आम्ही रस्त्याने गोळा खात यायचो. आणि मैत्रिणीमध्ये समजा एकीचा का गोळा पडला ना, मग ती काय कोणाचा समजा खाता खाता थोडासा राहतो ना आणि तो पडतो असा काठीवरनं गळून जातो तो खाली. मग लगेच बाकीच्यांना राग यायचा, अरे माझा पडलाय. मग ती पण दुसऱ्यांचा गोळा पाडण्याचा प्रयत्न करायचे. मग आम्ही लगेच पुढे धावायचो. जाम मजा, जाम धमाल यायची तेव्हा. आम्ही सगळेजण आतुरतेने वाट पाहायचो उन्हाळ्याची. तेव्हाची बुद्धी छोटी, तेव्हा काही लक्षात नव्हतं, अरे आपण आता जाऊ, दुसरीकडे जाऊ, आता आपण कधीतरी मोठे होऊ, लांब जाऊ. तरी माझ्या मैत्रिणी आहेत ग्रुपमध्ये अजून, मलाच काही त्यांना वेळ देता येत नाही आहे. एक मैत्रीण फार लांब आहे, जयश्री, उस्मानाबाद तिकडे राहते. बाकीच्या सगळ्या भिवंडीमध्ये आहेत, काही बाई इकडे आहेत. जेव्हा मी जाईल, माझी तिची अजून समोरासमोर काय बरेच वर्षांनी भेट झाली नाही आहे. मी तिकडे जाते तेव्हा ती नसते, ती येते तेव्हा मी नसते. आणि बाकीच्या मैत्रिणींची सुद्धा त्या आतुरतेने माझी विचारपूस करतात, मला कॉल करतात, पण मलाच त्यांना वेळ देता येत नाही आहे. कारण का मी जेव्हा पण जाते ना, मुलांच्या फार गडबडीमध्ये असते. फार फार माझ्या मागे धावपळ आहे. एवढी पण धावपळ कोणाच्या मागे नसावी जेवढी माझ्या मागे आहे. पण आता इथून पुढे मी नक्की त्यांना वेळ देईन. आणि अरे भाई हम भिवंडी वाले हैं, फोन भी नहीं करेंगे, अचानक घुस जाएंगे घर में. <laughs> नाहीतर भिवंडीवाले कसले. असं एक माझी लहानपणाची मैत्रीण होती, मनीषा खंबाईत. ती फार आजारी असल्याचं मला कळालं. आणि एक आमची रंजना मैत्रीण आहे, तिने आम्हा सगळ्यांना अशी आईसारखं जपून ठेवलं, सगळ्यांना ती सगळ्यांना जोडून ठेवलं तिने, कारण का सगळ्यांचे कॉल तिनेच शोधून काढले. आम्ही फार बिखरलेलो होतो, कधी आम्ही भेटू शकणार सुद्धा नव्हतो. पण तिची खरंच पुण्याई काय असो आम्हाला किंवा तिची करामत, तिने आम्हा सगळ्यांना जॉईन केलं. मी तुम्हाला नक्की कधीतरी आमची धमाल दाखवेल, तसा योग आणि वेळ आली तर. तर तिने आम्हाला जॉईन केलं आणि तिने माझ्या एक माझी फेवरेट दोन एक मैत्रिणी होती मनीषा खंबाईत. खूप म्हणजे आमच्या त्या मनीषाचं आणि माझं कधी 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 भांडण नाही झालं, कधीच भांडण नाही झालं, बिलकुल जरा पण आमचं दोघींचं भांडण नाही झालं. आम्ही काय दुसरी तिसरीपासून होतो, सातवी आठवीपर्यंत बरोबर होतो, एकाच बेंचवर बसायचो.
ती फार आजारी राहिली आणि जेव्हा माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आले ना, मी तिला बडबड करायची, तू कधी माझा कॉल घेत नाही का गं, तू कॉल घेत नाही, तुला किती कॉल करायला होता. तर तिचं हे उत्तर असायचं, अगं मीरा मी आजारी आहे. आजारी आहे, आपण आजारी कोणी पण पडतो, आपण पण पडतो, पण हे कल्पनाच्या बाहेर आजारी, विचार करू शकत नाही की आपण हे अशी असू शकते का. तिला म्हटलं अगं मी तुला पाहिलं नाहीये, खूपच वर्ष झालं, मला तुझा फोटो पाठव. तर तिने फोटो मला पाठवला. तर मी म्हटलं अरे तू आहे तशीच आहे, किती छान आहे, म्हटलं तू आहे तशीच आहेस. तर मला म्हणाली तुझा फोटो पाठव, मी माझे फोटो पाठवले. तर म्हणाले अगं तू तू फार चिकनी आहेस, तू जशी आहेस तशी त्याच्यापेक्षा भारी आहेस. मला असं ती आहे ते असं मला म्हणतात सगळ्याजणी मैत्रिणी, की आम्ही एकामेकीला काही म्हणत असतो. तर मी म्हटलं आता मी भिवंडीला आली ना तुला नक्की भेटेन. तिला इकडे माझ्या घरी यायचं आहे. तर ती म्हणाली मला पण यायचं आहे अगं, तर मी येता येता तुझ्या घरी येईल. म्हटलं कधीही ये, ते येताना मला सांग, म्हटलं मी तुला सांगेन ॲड्रेस, सर्वजण या. मग ती म्हणाली, मग तिचे मिस्टर कोरोनामध्ये ऑफ झाल्यापासून ती जरा टेन्शनमध्येच असायची. तर मी म्हटलं एवढं टेन्शन घेऊ नको, अंधार पडतोय, अंधार पडतोय, थोड्या वेळ थांबा. मी म्हटलं एवढं टेन्शन घेऊ नको गो. तर मी एकदा गेली आणि तिला भेटले, फार तिचे माझे व्हिडिओ पण काढले, ही दोस्ती तुटायची नाही, रील्स बनवले भारी भारी. पण ती फारच कमजोर झाल्यामुळे मला काय ते इंस्टाग्रामवर टाकूशी वाटले नाही. मी म्हटलं जेव्हा तू बरी होशील ना, ती मला म्हणे काय गं तू आपले व्हिडिओ टाकले नाही, व्हिडिओ टाकले नाही. दोनदा तीनदा माझा तिचा कॉल आला. म्हटलं जेव्हा तू बरी होशील ना तेव्हा मी हे व्हिडिओ टाकेन आणि आत्ताच आपण तिला जॉईन करेन की बघ तो आधी कशी होती आत्ता कशी होतं. मित्रांनो जो पण आपण विचार करतो ना सगळं विचारासारखं होत नाहीये. तेव्हा मी तिला भेटून आले. तिचा एक फक्त माझ्याकडे फोटो आहे, पण व्हिडिओ आता मी टाकू पण शकणार नाही, मी टाकणारही नाही ते व्हिडिओ. मला फार त्रास होतो. एवढ्या वर्षानंतर जसं आम्ही शाळेतनं एकमेकींना पाहिलं नाहीये, तेवढ्या वर्षानंतर जे आम्ही दूर झालो ते एकदम ती शेवटच्या स्टेपला होती तेव्हा मी तिच्या समोर झाली. तेव्हा मी फार प्रार्थना केली देवाला, म्हटलं माझ्या कुळदेवतांना म्हटलं तुला मी नारळांचं तोरण बांधेल, पण तिला तू बरं कर. मला खूप आशा होती ती बरी होईल. तिला मी शेवटची आणि भेटले. फक्त आमची शाळेतनं जेव्हा आम्ही गेलो ना एकमेकींचं, कोण कुठे कोणाचा काय पत्ता नव्हता, तेव्हापासून जी आमची ओळख नाही, भेट नाही आहे, ते आत्ता आमची भेट झाली. आणि ते भेट झाल्याच्यानंतर मी गेली दुपारपर्यंत तिच्या घरी गेली, मस्त ते नाश्ता वगैरे मागवला. तिचा मुलगा मला घ्यायला आला रेल्वे स्टेशनला, त्याने स्वतःच्या गाडीमध्ये मला घेऊन गेला घरी. आम्ही खूप गप्पा मारल्या, खूप आमच्या आठवणींना उजाळा दिला आणि अक्षरशः अंधार पडेपर्यंत ती मला म्हणायची, आता अंधार पडलाय मीरा, जाऊ नको. मी म्हणायची, नाही अगं मला सवय, मी जाते, माझी मुलं कल्याणला थांबलेत, माझी वाट पाहतायत. मी आले आणि मी नेहमी काम करत असताना मला तिची आठवण यायची की मी म्हटलं आता बोलेन, पण हे काम झाल्यावर बोलेन, ते काम झाल्यावर बोलेन, हे राहिलं ते राहून गेलं. मित्रांनो, तुमच्या जरी मैत्रिणी असतील ना, तुम्हाला कोणाची आठवण झाली असेल ना, काम सोडून द्या, सगळं सोडून द्या, पण तुम्ही बोलून घ्या. ह्या जीवनामध्ये, मनुष्य जन्मामध्ये काही खरं नाही हो, काही नाही, कोणाचं काय होईल काय सांगता येत नाही. मला एवढी आठवण येऊन सुद्धा मी तिच्याशी बोलले नाही, पण तिला मी होळीला भिवंडीला गेले आणि मी म्हटलं आता आज होळी आहे, आजचे पुरणपोळी वगैरे करावी आणि उद्या सकाळ सकाळ मनीषाकडे जायचं. धुळीवंदनच्या दिवशी मी तिच्याकडे सकाळ सकाळ जायचं म्हटलं आणि आपण फार उशिरापर्यंत राहणार होते. मी आणि माझा मुलगा आमचं ठरलेलं, आम्ही दोघे जाणार होतो. म्हणून तिला होळीच्या दिवशी सकाळी सकाळी मी कॉल केला, तर तिच्या मुलांनी कॉल उचलला आणि तिचा मुलाला मी म्हटलं, अरे मी आता ना उद्या येणार आहे, तर सांग मनीषाला, दे तिला फोन दे म्हटलं. नाही, मी असं, सॉरी, मी त्याला असं म्हटलं की मी उद्या येणार आहे, मनीषाला सांगू नको, सरप्राईज आहे आणि मी आणि माझा मुलगा आम्ही सकाळ सकाळी उद्या तुमच्या इथे घरी, आम्ही दिवसभर तिथे थांबणार आहेत, पण तिला काही सांगू नको म्हटलं, तिला सरप्राईज द्यायचं. तर तो मला म्हणाला, अगं मावशी मी तिला काय नको सांगू, मम्मी नाही आहे, मम्मी. मुलाने मला सांगितलं मम्मी नाही आहे, मम्मी ऑफ झाली, आत्ताच झाली म्हणे, आज सकाळी झाली, आता आम्ही तिला तिचा विधी अंत्यविधी करून येतो. असा कॉल कोणाला पण येऊ नये. तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी म्हटलं असं पण होऊ शकतं का देवा, एवढी वाईट वेळ येऊ शकते का? तिचे तर त्या मुलांचे तर वडील नाहीच नाही, पण आई पण देवाने हिरावून घेतली. परमेश्वर तिच्या आत्म्याला शांती देवो. मी फार म्हणजे एकदम मला काही सुचलंच नाही. मी आता काय, मला खरं आहे का खोटं ते पण कळत नाही. मी सुन्न झालेलं, माझे कान एकदम सुन्न झालेलं. म्हटलं असं पण होऊ शकतं का, अचानक माणूस कसं काय जाईन म्हटलं. तिथं बरी झालेली, तिला बरं वाटत होतं. ती मला म्हणाली, मीरा आता मी बरी झाले, मी बघ तुला पहिल्यासारखी होऊन दाखवते का नाही, मी बघ तुला चांगली होऊन दाखवते, अशी मला फार सांगत होती ती. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमच्याही कोणी मैत्रिणी असतील, मित्र असतील शाळेची, वेळ भेटेल तर बोलत जा, एकमेकांकडे जा, भेटा. माणसाचं काही सांगता येत नाही उद्या काय होणार आहे. माझ्या मनाला फार ही गोष्ट फार माझ्या मनाला लागलेली आहे. मला कोणाशीच मैत्री करूशी वाटत नाही, मला कोणाकडे जाऊशी पण वाटत नाही आता.
एवढी माझी जीवाभावाची मैत्रीण होती, तिच्यासारखं दुसरं कोणी होऊच शकत नाही या जगामध्ये, तिच्यासारखं कोणीच होऊ शकत नाही. तिची जागाच कोणी घेऊ शकत नाही. जी माझ्याविषयी तिच्या मनामध्ये जागा होती ना, आम्ही एवढ्या वर्षाने, मी म्हणते 20 ते 25 वर्षानंतर आम्ही एकमेकीच्या समोर आलो, तरी पण असं जरा पण बदल नाहीये, जरा पण बदल नाही. गेल्या गेल्या धाड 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 तिच्या त्या शिव्या, साली तू हलकट हरामखोर, मला सोडून गेली, असं तसं, तू मला भेटली नाही, तुला वाटलं नाही का मला भेटावं, बघ मी किती आजारी, असं आम्हाला जरा पण वाटलं नाही. आणि पुन्हा तिने मला ते ताटात घेऊन मला तिचं जेवणं, तिच्या अक्षरशः आई पण होती येताना, आईने ते मायेचा हात माझ्या डोक्यावर बाय, आणि तिला पण सांगायची बघ बाय कशी आहे, मीरा बघ किती भारी आहे, तू पण लवकर अशी बरी हो. तर ती ना सारखी अशी म्हणायची, ए आई मी बघ बरी होऊन दाखवते पहिल्यासारखी, ए आई मी बघ अशी पहिल्यासारखी बरी होऊन दाखवते, अशी ती बोलायची. तर आज ना खूप काही आठवणी ताज्या झाल्या. चला मित्रांनो, घ्या काळजी, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.